तर अं, माते मला मी जाते आता, मी जाते. राग आलाय तिला. आ, बस.
मम्मी.
दिखा दिखा. हे बघा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर भातू भातू उठलाय. हे बघा जोकरचं माझं चोट्या कशा झालेत. आणि आता मी हात धुवून येते, स्वच्छ कामाला लागते. हा.
किचे.
हो हो या. गळा खाते तुझा हं? मग जोकर पप्पांच्याकडून जबरदस्तीने घातलेला आहे. आणि हे बघा माझं क्लेचर. ऐका, जोकर आलाय जोकर. जादू कोई मिल गया, त्याच्यातला जादू हाय हा. आणि का काढला तर म्हणते, मैंने निकाल दिया ना गंदी काही की, मैंने चड्डी निकाल दिया ना गंदी काही की, अशी म्हणते मला, हं? चांगलं आहे का नाही ना? हा बोलो, आप कैसे हो? गुड मॉर्निंग करो. गुड मॉर्निंग एव्हरीबडी, कैसे हो? बघा. हा चला, मी थोडंसं पीठ हात धुवून येते. हात हात एक झाडू मारलाय ना, आता सगळं स्वच्छ हात धुवून येते, है ना? आप बोलते ना, मैं पढ़ाई करो, पढ़ पढ़ाई करके दिखा. ए फॉर एप्पल सुना सुना. आता का नाही सर्व झाडू झालेत, कामाला लागली. आता आणलंय हे मीठ टाकून ह्यात कणिक मळते. अभ्यास चाललेला आहे. हे बघा, भातू भातू सगळं किचन वगैरे.
भालू.
भालू भालू भातू म्हणजे भालूला भालू आहे ना. हे बघा इथं, हा दिसेना वाटतं. हे बघा भालू आहे ना, बसले भालू. तर भातू भातू करत होते, लय हसायचो आम्ही, सोनू मी पिलू. हा का? हा? हा? माझं भालू बघा. ठीक.
तुझं भालू.
बघा माझं भालू. तर थोडस ना.
छोटं भालू.
हा.
त्याच्या छोटं भालू.
हाँ तो बोलो, A for apple.
नाही.
B for ball.
भालू.
हाँ अब करते. क्या बोल रही हैं?
छोटं भालू.
माझं भालू काय है? ए फॉर एप्पल सुना दो, सुना दो. मग भीती कशी घालते तुम्हाला. मैं सुना देती हूँ, मैं पोएम गाती हूँ अभी. जॉनी जॉनी सुनाओ.
ना.
अब भालू सुनाओ, भातू भातू.
भालू भालू.
भालू भालू, ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार.
भालू भालू.
हा बघितलं का? भातू भातू भालू भालू. तर एवढं पीठ काढून घेतलेलं आहे. आता पिठाच्या डबात पिठा पीठ हा गाय.
मम्मी. किती?
हा, काढून टाक, दोनच केस राहिलेत, काढून जाऊ दे. आ गाय.
हॅपी बुडू, हॅपी बुडू.
हॅपी बदुला ना, लगाव लगाव. हं.
अच्छा, हॅपी बर्थडे.
Happy
आता टेबल साफ केलं होतं, बघितलं का? हॅपी बर्थडे बघा. हा, हाय का? हा हा. ओ नो, डोक्याला लागलं की सोर्या. हट जाओ, हट जाओ, अभी रहने दो, बस.
मम्मी.
दिखा दिखा. हे बघा हॅपी बर्थडे बघितलं का? बापरे, सगळी केस गेली. ती हातातलं ही नाही का, अं, ती खायच्या ह्याच्या पॅकेटमध्ये टॉय निघते ती हाय. अं, ही बघा, ही बांगडी. हा हा, ती काय शांत बसत नाही. हा, अरे बाबा, देवा वाचव रे, काढलं की त्रास होतोय. बघा, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे डान्स करके दिखाओ. चला.
Happy
हाँ, चलो पोयम अभी पढ़ाई करो, चलो पढ़ाईला वा- बसवते. आणि ही बघा किट आहे, ह्याच्यातच ठेवलेलं मी. अ, बस हॅलो बेटा, भरते की थोडंसं आहे का नाही?
मम्मी, हॅपी बुदू.
हा, बरोबर बरोबर, हॅपी ओ काय हो नो, पडलं असतं की सोर्या, पडलं असतं.
मी हॅपी बुदू.
आता का नाही ह्याला मी मेंटेन कशी करते हे कागदाला बघा. हा, कागद खूप गरजेचा आहे आपल्याला. आता ह्याला धुवून पण घेते मी व्यवस्थित स्वच्छ, कारण जिथं आपल्याला पेपरची गरज आहे ना, ह्याला धुवून ठेवलं आणि तिथं सामान ठेवलं कुठले पण प्लास्टिकचे, प्लास्टिक सॉरी, किचनमध्ये पाण्याचे, तर तिथं आपण ह्याला पुसून घेऊ शकतो फरशीसारखं प्लास्टिकच्या. त्यामुळे मी ना त्या ह्याला इस्तेमाल असं करणार आहे. आता धुवून ही घेते आणि कुठं इस्तेमाल करते हे नक्की दाखवते. हम्म, भरलाय आता मी. हट जा बेटा, हट जा, हट जा, हट जा, किधर है, हट जा. आता कामाला लागायचं हळूहळू. किधर है, हट जा, हट जाओ ना. उधर को उधर बोलो, मैं मैं काम कर रही हूँ. चलो, पीठ पण मळते. किती लाड येतोय मला का नाही? मी अशी बसते का नाही? थांबा. तर मी अशी बसते का नाही? काय झालं? पा करते व्हय अंकोल अंकोल अंकोल. तर अं, माते मला, मी जाते आता, मी जाते. राग आलाय तिला. आ, मी आता जाते बरं की, जाते जाते. मम्मीला मॅती घेतली बात. पिलू आजा बेटा आजा, मेरे को किशा मार रहा है. तर आम्ही अशी बसते ना, खूप ताई म्हणते अशी कशी ग बसतेस. जावई बापू पण खूप हसते माझ्या बसण्यावर, म्हणजे तू किती असं बसले ना एवढं का नाही. अशी जी पण बसते माझ्या बहिणी मावशी, इतक्या लवकर काम फटाफट होतं का नाही. आबा कंगीला माझ्या हे हॅपी बर्थडे कुठे गेले? हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे आणा, हॅपी बर्थडे बोलून देत नाही काय मला. तर त्यात का नाही खूप म्हणजे खूप येऊन जातं. हे असं उठून जायचं लवकर. ते बसलं की खाली एक बार ह्या ह्या जाग्यावर उठायला लागणार, परत उठायला लागणार. हे असं बसलं ना तर खूप मला फौजमधल्याच काय माझ्या बहिणीनी खूप कमेंट केले, त्याच्यात रिप्लाय पण एकमेकीला होत्या. काय माहीत जयू अशी कशी बसती, मी अशीच बसते, माझं असंच काम असतं. तुमच्या जावई बापूंना खूप वेळा का नाही मी खूप वेळा म्हणले आणि ती लय हसतेत, कसं गं तुला बसाय येतं. मग सोनू पिलू आम्ही सगळीजण बसवतो त्यांना पकडून, दुडूम दिशीन पडतेत, दुडूम दिशीन पडतेत. तर सोनू पण बसतो बरं का माझ्यासारखं, पिलूला येत नाही, पप्पासारखं करते पिलू.
हा हा बघितलं माझं कसं काढतंय. मेरा चपाती मैं इधर तुम्हाला दाखवत होते. इधर आजा, इधर आजा दीदी, आंटी माची का देखने दे, आजा चपा. हाँ? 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 मेरा है ये क्वीन है मैं. हाँ हाँ क्वीन है ना. पॅरोट है, पॅरोट. हाँ तिथं पॅरोट आहे. ऐका तर का नाही, एक हात सोनू पकडायचे पप्पांचे, पिल्लू मागणं, मी एका हाताला, असा मी खूप हसतो, प्रयत्न करतो. दीदीचं वाच आहे. ओके ओके दीदीचं वाच. हाँ ठीक है बाई, ठीक है. हाँ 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 अच्छा दीदीचं वाच. हाँ एक्स फॉर हाँ एक एच एच जी हाँ H for hen, X for X for G G for A for apple बोलो. एफ हाँ ए फॉर हाँ हाँ कॅट है ना. हाँ ग्रेप्स ग्रेप्स ऐका. हां हां गाय माहिती आहे का, गाईला शिकवत शिकवत जी टॉपिक तुम्हाला बोलायचं असतं, मला क्लिअर करायचं असतं. मग बाळाचं जर मी शब्द काटून तुम्हाला बोलले पुढं तर मला पण बरं वाटत नाही, तुम्हाला पण वाटत नाही. कुठली बी आई आपल्या मा बाळाचंच ऐकणार पहिलं, आहे का नाही? तर ती काय बोलत, मी काय मिनिट यम तुम्ही बघा इम्पॉर्टंट बोलतानाच मी ती बोलत असती. थांबा केस क चावतोय. ती मला का नाही हमेशा त्याच टायमाला बोलती, मग त्या टायमालाच मला का नाही ती तुमचा शब्द तुम्हाला वाटत असेल जयश्री क्लिअरच करत नाही, टॉपिक असतं ती, मग ती गायबद्दल मला असं मधून अधून हे करावं लागतं, थांबवावं लागतं. तर तुमच्या जावई बापूंना आम्ही लय हसतो, लय प्रयत्न केले, पण तुमच्या जावई बापू काय ही गोष्ट शिकलेली नाही. बसण्याचं उठण्याचं त्यांना येतच नाही, लय हसते. म्हणजे मी प्रत्येक काम अशीच करत असते, म्हणजे स्वयंपाकाचं बसल्याला स्वयंपाक करायचंच ना, ना बसून हे असंच करते, फटाफट उरकून जाते. पोछा बिछा लावायचा असला असंच करते, कुठलं दुसरं हात नाही खाली सारवलं बरं का, लय वर आहे असंच फिरवते. तर हे बघा पीठ, तर लय मी अशीच कामं करून घेते. अ गाय हम्म आता फिरवलंय हात, कारण पिठाचा आहे ना, आता धुयाला जाते किचन मध्ये. का गाय हं गाडी गाडी तर ठीक आहे, हे बघा धुवून येते एक मिनिट.
गाडी गाडी S for
हां H for hen बोलो बोलो, एच फॉर
S for
हा I for ice cream, J
I for M I for I
हा ए for हा
S for hen A purple A double
हेन हा हा ओ फॉर ओव्हर गेली.
Orange.
Orange. हा, एम फॉर
Apple.
M काय आहे? येस, एम फॉर
Apple.
हाँ, ये कौन है?
Monkey.
हाँ, ये कौन है? P for
People.
हाँ.
People.
Parrot.
Not.
ये कौन है?
Gone.
कोण आहे? कोण आहे? लय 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 लय.
Gun, gun.
तर चला, लय तिची असते चाल भाजी. आता मला का नाही खूप बघा
Corner. Ten.
बघा, मी स्टँड वाढवते तोपर्यंत बघा तिचं नाटकं काय. बापरे.
The fall.
W for Watch.
The fall. Mommy.
हो.
No, no, खाली.
हां, थांबा, कॅमेरा.
No, no.
हां हां W for दीदीचं वाच ऐका.
Didi bye.
हां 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 बघा. हां, तर हे बघा, मी आत्ताशी बघितलं का?
I fall.
हे सगळं आत्ताशी केलं होतं.
Day.
कसं केलं काय हे असंच करते. ही चेन आहेत ना, परत आहे तशीच आहे. ही बघा, काढले काढलं.
Corner. Corner.
हां हां गाय, हो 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 हो.
I fall.
ही ही पाण्याची बॉटल ही मला ही बघा, हे जर ढक्कन बघा कुठे टाकलं.
I fall.
हा गाय, हा बोल.
Dino.
हा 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 ही हॅपी बर्थडे इथं आणून टाकलं. ही नेते तिकडं थोडंसं ना. बघितलं का? घास
Yeah.
बघा, ठेवते बघा. माझ्यावर राग होती. मी जाते, घर सोडून जाते आता. मी जाते आंटी पशी बसायला. हे बघा, पिलूचा ड्रेस इथंच पडलेला आहे. किशे, हे बघा माझा गुलाबो. किशो, ही न्या जाऊ आत, हात आत चला घेऊन आत चला. आता ह्याला झाकते बाळा. ये ये रे राजा, ये रे ग. हां सर, हट हट ग बाई, हट हट हट. ह्याला परत मी मशनीला काढते. थोडं साफसफाई करायची आहे आपल्याला. हां अगं आई, हट ग. तर हट ग बाई सोना. आणि अशीच असतं बघा दिवसभर. मला कुठलंही बघितलं का, कुठलंही काम करायचं असलं ना, मला संगतीला घेऊनच करावं लागतं.
Apa boleh?
मी वॉशरूममध्ये पण गेली त्याला तरी संगतीलाच घेऊन जावं लागतं.
Susu baba baba.
हां थांबा, तिचं बघा ऐका.
Yeah.
हां
Koa.
खवा ऐका, खवा
Mango.
मांगो ऐका. हां हात धुवून आली मी जाऊन तोपर्यंत पीठ केलं मग.
Ah, mata.
आ आ का गाय मला गंदी म्हणते का?
Mana kaki? Didi coba.
दीदीचं वाच. आणि काय करणार आता, गंदी म्हणती सगळं म्हणते.
Cuma bed.
शहबल बँड क्या दू क्या दू क्या दू गाय, क्या दू क्या दू क्या
No, cuma bed. Mami nona. Cuma jauh.
आ क्या दू?
Pakai do cuma. Do.
मसाला पण भरून घेते. हे डास आ, काय देऊ, काय देऊ?
Dona. दूध.
थांबा, देते. काय मागते, काय मागते? थांबा, मला येते गाय. चला आता जाऊया, बसू. चला, आता मालिश करते. भांडी ठेवायला लागली, थोडं बसून मालिश करते. लय धावपळ असती. आता वाजले ती एक, तरी पण बघा भांडी घासले ना.
मम्मी. मम्मी, तुम्हाला पाहिजे ना.
अगाय, काय गाय?
म्हणजे तुम्हाला पाहिजे.
रबर बँड दो. आ रही हूँ, आ रही हूँ, आ रही हूँ. आता कळालं का? रबर बँड दो म्हणती. हा हा आ रही गाय, ठीक आहे.
मी ना तुम्हाला पाहिजे.
हा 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 हे बघा, आपले इकडं जाळी ठेवते की सगळंच आहे का नाही?
मम्मी, तुम्हाला पाहिजे ना.
दाखवीन एक दिवस.
तुम्हाला पाहिजे ना मम्मी.
आ?
तुम्हाला पाहिजे.
हा, चला, नको आता, ती जादा असतं चिड.
मम्मी, तुम्हाला पाहिजे ना.
आहे का नाही? जेवणावर ठेवते. आज खिचडी बनवलेली नाश्त्याला खूप दिवसानं. अरे, अरे, अरे. काही पडलं असतं माहिती आहे. हा, थांबा, हे ठेवून या. तर चला आता काय नाही. हा? मग चुबट बघितलं का? मला गबस म्हणते चुबट. हा, ही प्लास्टिक आता धुवून घेते ना तो डब. आणि पप्पा का ये रख के आ जाओ ब्रश. हा.
पप्पा का फोटो काढू.
हा. आणि ही अलमारी ठेवते की.
मम्मी, तू
कारण ती अलमारी अलमारी ठेवलं ना टोपी आणि पिलूची फ्रॉक.
आली. मम्मी.
तर चला, काळजी घ्या.
तू करते मम्मी.
आता सगळं साफसफाई झालेली आपली. काय बोलते तिचं ऐकते.
करते.
हा.
माझ्या मत करते.
बाय, नमस्ते करते हूँ बेटा, क्या करू अभी? तर चला.
गुण करते.
बघितलं का? लाड बी करते वरनं गंदी.
इथे करणार इथे.
करते. बघितलं का?
करणार.
माझं केस काढून असं कैसे एस के नाही क्या कैसे?
इथे करणार.
बघा, पुढं पण काढायचं, मागं ठेवायचं.
इथे करणार.
बघा, पप्पाला असंच पसंद आहे. एस के नाही हा.
नाही.
ती ठेवणार मागं बघा.
इथे करणार.
अच्छा, चलो ठीक आहे. अभी ती तुझे क्या चाहिए? रबर बँड. डोक्यात आता दोन दोन चार चार आहेत, त्याला काय? तर चला, हे फ्रीजमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे ना, नवीनच आहेत.
ते हसते.
हा. हा, बघा बघा. हम्म?
तिला तिला.
मेरा तो है वो. हां, तर चला, मी ठेवून येते. काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुम्ही चॅनल माझ्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा. तर काळजी घ्या. आता कामाला लागते, खूप कामाला जबाबदारी वाढले खूप, म्हणजे खूप, तुम्हाला सांगू शकत नाही. त्यामुळे ना कामाला लागणं खूप गरजेचं आहे मला. त्यासाठी सपोर्ट द्या, सपोर्ट करा. ठीक आहे, तुम्ही तर करताच.